श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 97. तू साई झालासी. महाराज म्हणती माझ्यात आता कोठे राहिले सत्व, मर्जी असल्या या पोराप्रत करा प्रार्थना ते विषयी. जन म्हणती त्या पोरांसी तू साई झालास ज्ञानराशी, बाबा या मृतासी उठीव वेळ करू नको. दासगणू विरचित श्री गोपाळराव केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशाह यांचे चरित्र. उमरखेडला गुरु गोपाळराव केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशाह आणि शिष्य आत्माराम नरहरपंत भुसारे साईनाथ ध्यानात बसले होते. गुरूंनी अंतर्चक्षुने जाणले की ईर्षाखोर लोक आपल्या शिष्यास मारून टाकण्यास येत आहेत. गुरूंनी अंगावरील वस्त्रांची अदलाबदल केली आणि शिष्याचे कपडे स्वतः घालून बसले. साई समजून लोकांनी गोपाळरावांच्या डोक्यात घाव घातला. त्या क्षणी घाव घालणारा गतप्राण झाला. साईंनी गुरूंच्या जखमेवर चुना भरून वरून उपरणे बांधले. तेच उपरणे साईंना परत देत गुरु बोलले की या उपरण्यातून मी तुला माझ्याकडील सर्व देत आहे. आता माझं अवतार कार्य संपलं आहे. मी सेलूत जाऊन समाधिस्थ होत आहे. त्यावेळी साईंना मारावयास आलेले लोक गुरूंना गयावया करू लागले की आमच्यातील हा जो मरून पडला आहे त्याला परत उठवा. त्यावेळी गुरु बोलले, आता माझ्यात कोणतं सत्व राहिलं? तुमची इच्छा असल्यास या पोराचे साईनाथांचे पाय धरा. त्या लोकांनी साईंना याचना केल्यावर साईंनी गुरूंकडे पाहिले. गुरूंनी साईंना खूण करून उठव, उठव त्या प्रेताला असं सांगितलं. साईंनी गुरुचरणांखालची माती घेऊन प्रेताच्या कपाळावर लावली, तोच ते प्रेत उठून बसले. त्यावेळी गुरु बोलले, तू बाबा अवघ्यांचा आजपासून झाला माझा तान्हुल्या. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.